ठाण्यातील घोडबंदर रोडवर एका कंटेनरला भीषण आग लागली. या घटनेमध्ये एकाचा मृत्यू झाला असून ठाणे महापालिकेनं मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवलाय. तसंच हा अपघात झालेला कंटेनर वाहतूक पोलिसांनी हायड्राच्या मदतीनं हटवला असून तीन तासाच्या प्रयत्नानंतर सदर मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार घोडबंदर रोडवर नियंत्रण सुटल्यानंतर ट्रक उलटला आणि त्याला आग लागली. मालानं भरलेला अवजड ट्रक ठाण्यापासून घोडबंदर रोडला जाणाऱ्या रस्त्यावरील नियंत्रण सुटून उलटला अशी माहिती ठाणे महापालिकेनं दिली. अपघाताची माहिती मिळताच चितळसर पोलीस स्टेशनच्या पथकासह अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले. आग विझवण्याचं काम सुरू करून आग आटोक्यात आणल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मात्र भाजल्यानं एकाचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी त्याचा मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान वाहतूक पोलिसांनी हायड्रा क्रेनच्या साहाय्यानं कंटेनर ट्रक हटवला असून तीन तासानंतर रस्त्यावरील वाहतूक पूर्ववत करण्यात आली अशी माहिती पालिकेनं दिली.